हा हॅलो कसे गुड मॉर्निंग तर आम्ही जस्ट भार सरल्या श्री विठ्ठल रुक्मिणी टेम्पला वचपात ते आुर्भा नगर निळाबाग हे पण बी कशी भरले असा पण दोन तीन दिस झाले सारखं पाऊस पडता आणि सारखे फुल्ल झाला तरी आता मातस पाऊस कमी झाला तर हांगा पण शिवाजी महाराज स्टॅच्यू असा त्या रोड गेले तसे वचपचे तर श्री विठ्ठल रुक्मिणी या देवळाची स्थापना श्री भानुदास नाई, नाईक बिशी नाईक यांनी दोन हजार सोळा केली तर मातसो बरो चडाव असो आसा थंयच्यान सामको आमकां बरो मातसो व्हीव दिसलो पावसान सारके बरें ग्रीन आनी सारको बरो व्यू बेस्ट तर मातशे चडाव घेवती अशें आसा हांगा आनी आमी केन्नाच पावना ह्या देवळांक तर आम्ही आज मुद्दम भाग सरली चलयाच म्हणून आणि तुमक्या म्हणून किया फाल्या आषाढी एकादशी नमक बी बऱ्या पडतं अश्व म्हणून आम्ही भाग सरली तरी पातळी हा पावली हो बोर्ड आसा मेन कडलो बोर्ड रस्त्याकडेच असा श्री विठ्ठल रुक्मिणी टेम्पल थंच्यान भीत घेऊ आणि आणि थंय एकल्या विचारले आणि पडटा भर आमकां खबर नाशिल्ली न्हू म्हणून एकल्या विचारले त्यांनी सांगले थंच्या अबो देवळा पर्यंत नेरो रोड असा बारीक असा दोन गाडी सुटना मातश्यो अश्यो स्कूटर बी सुट्टा पण सुटनात नेरो देवळा कडेन पर्यंत नमस्कार रामकृष्ण हरी तर आज हा हंगा मिराबाग हा स्त्री विठ्ठल रुक्मा देळ आले असा तर तुमका खबर असा की फाल्या आषाढी एकादशी तर तुमक सगळ्यां आषाढी एकादशीची शुभेच्छा तर हा विठ्ठल रुक्माणीचे देऊळ असा तर हे विठ्ठल रुक्मिणी देऊळ हे दुर्बा नगर मिराबाग हंगा ते कुडचड्या वयल्यान लगभग सारखे एक पाच किलोमीटर असे असं अंदाजा प्रमाणे इथले भीत असे आस मशी आणि मशे मशी भरशे आहे तर हंगा बस बी काय ना तर गाडी घेऊन येऊची स्वतःची अशी त्या मात भर पडता अशी तर आता या दळा तर फाल्या सतरा जुलै आषाढी पॅलीशी तर हांगा फाल्या नऊ ते बारा म्हणल्या अभिषेक आसतलो आणि सांचे स ते आठ म्हणजे भजन असतं तर ह्या देवळाची स्थापना दोन हजार सोळा जली तर ह्या देवळाचो अध्यक्ष भानुदास